नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आजची दिनांक 2 जून 2025. आपण हा झेन आंब्याचा प्लॉट बघणार आहोत. हा आमचा बाग बघा मित्रांनो, मी खाली बसलेलो आहे आणि हे झाड बघा किती छोटं आहे आणि या छोट्याशा झाडाला आता या कैऱ्यांची सेटिंग झालेली आहे. प्रत्येक झाडाला आता इथे या तीन या प्रत्येक फांदीला बघा प्रचंड असा बहार लागलेला आहे, म्हणजे सेटिंग झालेलं आहे हे आंब्याचं झाड. हे एकदम छोटंसं झाड आहे, इथे बघितलं ना तर आपण डायरेक्ट खाली बसलेलो आहे. आणि हा ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत पूर्ण बघा, प्रत्येक झाड दाखवणार आहे मी तुम्हाला. नवीन बहार पण लागतोय, नवीन फांद्या फुटत आहेत आणि काही कैऱ्या तोडायला पण आलेल्या आहेत, हार्वेस्टिंगला पण आलेल्या आहेत. म्हणजे हा आपण जसं सांगतोय हा झेन आंबा वर्षातून 2 ते 3 वेळा येणार आहे. तर हा कशा पद्धतीने आहे खरोखर, म्हणजे नवीन पालवी पण फुटते, बहार पण लागतोय, सेटिंग पण होतोय आणि आंबा हार्वेस्टिंगला पण येतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला पण जर आंब्याची लागवड करायची असेल, झेन आंब्याची लागवड करायची असेल तर माझ्याशी नक्की संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. धन्यवाद. हे बघा, मी खाली बसलेलो आहे मित्रांनो आणि आंबा हार्वेस्टिंगला पण आलेला आहे, हे आंबे तोडायला पण आलेले आहेत आत्ता आणि वरती ह्या झाडाला बहार पण लागलेला आहे. आपण अजून बाकीचे पण झाडं बघूया. हे झाड आहे, याला खाली 2 आंबे लागलेले आहेत, आता आंबे हार्वेस्टिंगला आलेले आहेत. आणि ह्याच आंब्याच्या झाडावरती या ठिकाणी जर इकडे बघितलं तर नवीन पालवी फुटते, नवीन बहार लागतोय. आणि या ठिकाणी इकडे जर वरती आलं तर इथे नवीन कैऱ्या पण लागलेल्या आहेत, छोट्या छोट्या सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या अशाच पद्धतीने हे बघा इकडे पण नवीन कैरी लागलेली आहे. तर या अशा पद्धतीने प्रत्येक झाडाला आता आपण ही इथं झाडांचे हा पूर्ण बाग लावलेला आहे, जपानी झेन आंबा. या ठिकाणी इथे जर बघितलं तर बघा मित्रांनो, या कैऱ्या लागलेल्या छोट्या छोट्या सेटिंग होताना दिसते आणि परत इकडे लगेच नवीन बहार पण लागताना दिसतोय. हा बघा, आता आपण इथेच बसलेलो होतो या झाडाजवळ. या प्रत्येक या झाडाला बघा, या फांदीला 4 कैऱ्या आहेत इथे, या फांदीला 2 कैऱ्या आहेत. इकडच्या फांदीला जर बघितलं वरती 2 कैऱ्या आहेत. या फांदीला जर बघितलं तर इथे 2 4 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 आणि 3 12, 12 आणि 5 17, 17 आणि 2 19. म्हणजे हे झाड जर बघितलं तर 18 ते 19 कैऱ्या आहेत, पण मी म्हणतो की याच्यातून 10च कैऱ्या येऊ द्या. आणि प्रत्येक कैरीचं वजन 250 ते 300 ग्राम, मग 300 ग्राम गुणिले 10 कैऱ्या जरी पकडल्या आपण तरी 3 किलो माल आपल्याकडे, 3000 किलो म्हणजेच 3 किलो माल. तर ह्या अशा पद्धतीने आता हे बघा, हे छोटंसं झाड, या छोट्याशा झाडाला पण इथे वरती सेटिंग झालेलं आहे, तुम्हाला दिसतंय. आता हा हे बघा, हे किती केवढं तरी झाड आहे आणि किती कैऱ्या, प्रचंड प्रमाणात कैऱ्या लागलेल्या आहेत. हे अशा छोटे छोटे हे बघा प्रत्येक झाडाला हे बघा, नवीन छोट्या छोट्या कैऱ्या आहेत, त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या पण कैऱ्या आहेत. हे बघा, आता हे एक छोटंसं झाड बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त माल लागलेला आहे. आणि म्हणून आपण वर्षातून 2 ते 3 वेळा शेतकऱ्यांना सांगतो. बघा मित्रांनो, झाड केवढं तरी आणि या झाडाला प्रचंड कैऱ्या लागलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही आमची शेती बघायला या, आमचा बाग बघायला या आणि त्यानंतर विचार करा की आंब्याची लागवड करायची का नाही करायची. आपण सेंद्रिय शेती, शाश्वत शेती या विषयावरती काम करतो. आता हे बघा, आता ह्याच ठिकाणी इथे जर बघितलं तर वरती सेटिंग पण झालेले आहेत कैऱ्या इथे दोन, आणि खाली आंबा हार्वेस्टिंगला पण आलेला आहे. या बघा, या झाडाला आता नवीन बहार पण लागलेला आहे. या इकडच्या झाडाला सेटिंग होताना पण दिसतंय कैऱ्या आपल्याला, आणि त्याच्या शेजारच्या आंब्याला लगेच इकडे बहार पण लागलेला आहे. या झाडाला सुद्धा सेटिंग होताना दिसतंय. किती छोटे छोटे झाडं आहेत. त्यामुळे तुम्हाला पण जर आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क करू शकता. त्या बघा, ह्या झाडाला ह्या इकडच्या फांदीला वरती नवीन बहार येतोय आणि इकडे प्रचंड माल लागलेला आहे. जबरदस्त सेटिंग होताना दिसते. हे बघा, इकडच्या बाजूला जर आलं तर इथे नवीन सेटिंग होताना दिसतोय आणि ह्या बाजूला लगेच हार्वेस्टिंगला पण आलेला आहे आंबा. हा जपानी झेन आंबा आहे, वर्षभर चालूच असतो. बघा, हे बघा, या झाडाला दोन्ही बाजूला दोन कैऱ्या लागलेल्या आहेत आणि वरती बहार पण, नवीन बहार पण लागतोय. या ठिकाणी जर ही फांदी बघितली तर वरती बहार लागतोय आणि खाली सेटिंग झालेला आहे आंबा. हे बघा, हे छोटे छोटे झाड आहेत, प्रत्येक झाडाला प्रचंड बहार. हा जून महिना लागलेला आहे मित्रांनो, आणि जून महिन्यामध्ये सगळीकडे संपूर्ण भारतामध्ये जर बघितलं तर फक्त आंबा हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि आंबा विकू राहिलो आपण. आणि ह्या ठिकाणी आमच्या प्रत्येक झाडावरती आता हे बघा, हे झाड जर बघितलं तर इथे नवीन कैऱ्या लागलेल्या आहेत, इकडे सुद्धा कैऱ्या लागलेल्या आहेत आणि त्याच्या दुसऱ्या फांदीला लगेच बहार पण लागलेला आहे. म्हणून हा वर्षातून 2 ते 3 वेळा येतो. इथे बघा, प्रत्येक फांदीला अशा प्रचंड बहार लागलेला आहे, प्रचंड कैऱ्या लागलेल्या आहेत. हे बघा, आता हे छोटंसं झाड आहे, छोट्याशा झाडाला पण कैऱ्या लागलेल्या आहेत. हा आज ब्लॉग बनवायचं कारण हेच आहे का आज 2 जून आहे आणि आज जून महिन्यामध्ये सुद्धा प्रचंड कैऱ्या लागलेल्या आहेत. बघा ह्या छोट्या छोट्या झाडांना. हा फक्त 9 महिन्याचा प्लॉट आहे आणि या 9 महिन्याच्या प्लॉटला प्रचंड अशा कैऱ्या लागलेल्या आहेत. बघा, हे छोटंसं झाड आहे बघा मित्रांनो. हे बघा, कैऱ्या मोठ्या झालेल्या दिसत आहेत कैऱ्या. थांबा, मी पण येतो ह्या व्हिडिओमध्ये. ह्या बघा मित्रांनो, कैऱ्या दिसल्या, सेटिंग होताना दिसतोय. 2 जून आहे, जून महिना आत्ताशी सुरुवात झालेली आहे आणि ह्या प्रत्येक झाडाला प्रचंड कैऱ्या लागलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला हे सांगावं असं वाटतं की तुम्ही पण ह्या अशा पद्धतीने शेती करा. शाश्वत शेती, सेंद्रिय शेती, गॅरंटेड उत्पन्न मिळतं. हे बघा मित्रांनो, हा आमचा झेन आंब्याचा प्लॉट आहे.
हे बघा, हे छोटे छोटे झाडं आहेत आणि आता आंबा हार्वेस्टिंगला पण आलेला आहे. एकदम छोटंसं झाड आहे, 2 कैऱ्या लागलेल्या आहेत आणि त्याच्या पुढच्या झाडाला लगेच नवीन सेटिंग होताना दिसते. आणि या इकडे या ठिकाणी जर बघितलं तर नवीन बहार पण लागताना दिसतोय तुम्हाला. हे बघा, नवीनच आता पालवे फुटून आणि नवीन बहार लागलेला आहे. हे बघा, इकडे सेटिंग होताना दिसतोय. हे बघा, या ठिकाणी इकडे जर आलं, हे बघा, वरती बहार आहे आणि खाली लगेच सेटिंग पण आहे. हे बघा, या झाडाला तर भरपूर कैऱ्या लागलेल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला पण जर आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधा. आणि सर्वात महत्त्वाचं, पहिले आमचा बाग बघायला या. म्हणजे कसं, तुम्ही इथे आल्यानंतर तुमच्या बरोबर तुम्हाला समजणार की काय करायला पाहिजे खरोखर. सेंद्रिय शेती, शाश्वत शेती. हे बघा. धन्यवाद संपूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल. आपण मिश्र फळबाग शेती डेव्हलप करून देत असतो. तुम्हाला जर तुमची शेती पण डेव्हलप करायची असेल तरी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. जसं की काही लोक नोकरीसाठी पुणे मुंबईमध्ये राहतात, तर तुम्हाला तुमची गावाकडे शेती डेव्हलप करून पाहिजे असेल तरी तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आता हे बघा, या ठिकाणी हा आंबा हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि वरती इकडे या दुसऱ्या आंब्याला लगेच कळ्या पण लागलेल्या आहेत. आणि बाउंड्री फार्मिंगला असे नारळाचे झाडं लावले जातात, फणसाचे झाडं लावले जातात, इकडे वरती मोहगणीची झाडं लावले जातात. मोहगणीचे झाडं याला आपण स्काय फार्मिंग म्हणतो. आणि या ठिकाणी जर बघितलं तर हे फणसाचे झाडं बघा, हे एकच झाड आहे मित्रांनो आणि हे एकाच झाडाला प्रचंड माल लागलेला आहे, प्रचंड फणस लागलेले आहेत. हे बघा, या ठिकाणी पण जर बघितलं, हे बघा फणस.